नमस्कार मित्रांनो, कसं काय बरं ना? आजच्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आम्ही आता झाले साडेदहा वाजलेत आणि आम्ही आता जातो गणपती बाप्पाला आणायला.
टीम म्हातारी झाली याच्यावरती गेला. माझ्या
आज गणपती बाप्पा येणार आहे म्हणून आम्ही डेकोरेशन वगैरे केले. डेकोरेशन वगैरे दाखवतो आणि तुम्हाला खास आमची कोकणातले टी शर्ट पण तुम्हाला दाखवायची ही कशा प्रकारे आहे ती. तर चला दाखवतो तुम्हाला. करूया.
आणि सगळ्या गाड्या ना टेम्पोचा टेम्पोवरती जायचं.
इथून पडदे वगैरे लावलेत आम्ही.
त्या टायमाला ते धंदे किती स्विगी मारायचा तो वेगळा.
इथे कसं पहिल्याच्या काळी वगैरे साना म्हटलं जातं याला, सामान वगैरे ठेवायचं सामान, त्यासाठी आम्ही असं बनवलं आहे.
मध्यंतरी टेम्पो घेतला होता. ते हे मारायचं टेम्पो तेवढा कुठला असं काय. हा, टेम्पोवरती होता पुण्याचा होता एक माणूस तो.
या साईडला महाराज छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज जिथे बसतात तसं आहे हे.
ते कंपनी नाव आहे टेम्पो वरती. हा, टेम्पो तो मध्ये चालवला ना, टेम्पो चालवला एक नवीन भाई मारला.
आणि पाठीमागे आई भवानी, म्हणजे ह्याच्या आतमध्ये गणपती बाप्पा येणार आहेत.
आणि असं वैतागलो ना म्हणून फायदाच नाही तुला.
आणि बाजूला दोन भाला,
ड्रायव्हिंग किती भेटतात, हजार दोन हजार रुपये भेटतात.
हो का, बाजूला दोन भाला पण आहेत.
फिक्स पकड तुला. ड्रायव्हिंगला पण फ्री, हे पण चांगला आहे पगार.
आणि कंदील एकदम भारी असं वाटतंय की मधोमध एकदम देवी आई.
माझा स्टार्टिंगला पासून कशाला दुनियाभरची ओळख आहे त्याची बा.
आणि आता आपण जाऊया पुढे.
ते पोलिसांनी पण सांगितलं नाही होतं, पोलिसांनी बोलवायला होतं.
इथे इथे आमचा
काय मारला काय बोलला.
पहिल्या काळापासूनचा हा मंदिर आहे.
त्याचे मित्र पण थ्री स्टार वगैरे आहेत.
हे माझे बाबा, हे आहे बाबा.
त्यांनी बोलवला होता
आणि आपण आता सुरुवात करूया इथून.
तुला पोलीस ह्या फ्री झाला.
इथे आम्ही राजमुद्रा चिटकवले, इथे आम्ही ते आणि इथे आम्ही तलवारी चिपकवल्यात
हाईट मध्ये कमी पडला. गाड्या पोलीस गाड्या सगळ्या चालवला. काय मारून नाका मारून वगैरे बसून सगळे झाला.
आणि इथे राजमुद्रा आणि ते परत ते साना.
हाईट कमी. तो बोलतो गर्दी जातो मी काय नाही तुझ्या रस्त्याची सेटिंग लावली होती.
तर अशा प्रकारे
पोलिसांना बोललो त्याला सेटिंग लावली होती, पण आपली हाईट कमी पडते तर मी काय करणार.
मी केलं आहे डेकोरेशन. वरती पण लावले.
नवीन जॉब
तर
दुसऱ्या तर मग अजून टेन्शन नव्हता रुबाब
आता
कमिशनच्या हॅलोते आहे.
आता थोड्या वेळात निघू गणपती बाप्पा आणायला.
अजून चार इंच हाईट पाहिजे होती. बरोबर.
रांगोळी चालू आहे. मित्रांनो, ही आहे आमची यावर्षीची टी शर्ट ताम्हाणे गावातली. एकदम मस्त अशा प्रकारे आम्ही छापले.
मुद्रा बघितल्याने म्हटलं इतके दिसत नाहीत का?
काय
बाकी आहे ना. हा हा.
काय तो तसंच करायचं ना. अरे पेटला पेटला. पहिला वेगळा होता.
घाबरलो. ते हे मग पहिला
काय
चप्पल घेतली.
रेडमी.
चला लवकर पळा पळा, उशीर झाला.
ते आता लवकर जायला लागणार आहे.
दादा पण येते.
हां, थांबू थांबूया मग जरा.
आवाज देते तुला. बाली.
मग हां, लवकर आपल्याला जायचं आहे. आधी खूप वेळ झाला, सर्व गणपती संपले असणार.
तो तोंड कुठे आहे?
देख तुझा.
तू तर दिसला पाहिजे त्याच्यामध्ये. हां काम अभिषेक, हे धमाल.
आम्ही खूप मजा करणार आहे गणपतीचे पाच दिवस. तुम्ही आमचे डेकोरेशन तर बघितलं असेल.
आता कुठे चाललं?
आम्ही आता गणपती आणायला चाललो आहे. तिथे इथे जवळच आहे, जास्त लांब पण नाही.
असं का डान्स करतोय तू? गोलू काय आलं तुझ्या बॉम्बचं? विचार बोलू विचार.
भेटलाच नाही अजून. ठेवा, थांब थांब, ठेवतो आता. अशा प्रकारे इकडे पोरांची सुद्धा मौज चालली आहे. आणि आणि स्वरूप दादा, मी आणि अभिषेक.
आपली टी शर्ट दाखवायला पाहिजे सर्वांनी, एकदम बघायला पाहिजे सर्वांनी आपली टी शर्ट.
मग आम्ही बाहेर फोडत होतो म्हणून आम्ही पाठी आहे, नाही तेवढ्यात आम्ही पुढेच गेलो असतो. हां, आणि अशा प्रकारे
गोलू, तुला काय वाटते टी शर्टबद्दल? आपली टी शर्ट कशी आहे?
एकदम मस्त, लाखात एक.
कारण आपली कोकणा टाईप आपण यावर्षी छापली आहे. तर आपण आता आलो आहे गणपती बाप्पाजवळ.
हम्म. आणि इथे जरा वाड वाडी आहे म्हणून आम्ही हे इथे झोपडं बांधलेलं आहे.
ते गणपती द्यायला बघूया आपण गणपती कसे आहेत ते.
पण आतमध्ये गणपती एक नंबर आहे. चला, अशा
स्वरूप
हे भाई
प्रकारे
चव्हाण ब्लॉगिंग.
हा छोटा बामन सर्वात
आणि हे छोटे बामण
अशा प्रकारे
लास्ट नंबर.
अशा प्रकारे आम्ही गणपती दाखवणारच आहोत तुम्हाला.
काय करतोस तुला?
आणि इथे गणपती तयार.
बघत जा.
हे टाका ना बांधून.
गणपती तू उचलून देताय ना बाहेर. अशा प्रकारे गणपती एकाने उचलून नेत आहे.
मित्रांनो.
कुठला आहे कुठला?
मोरया मोरया, उंदीर मामा की
जय.
सोय. गणपती बाप्पा.
मोरया.
झाले पुढे. हे पाऊस यार, शपथ छत्री पण आणली यार. गणपती बाप्पा. आई शपथ, अशी लाल होती म्हणून मला बोलायला सगळं. मित्रांनो, आम्ही ते गणपती आणतो आणि इथे जोरात पाऊस सुरू झाला. माहिती नाही, आधी ऊ- ऊन चालू होतं पण आता पाऊस झाला. म्हणून एका छत्रीत तीन गणपती आम्ही ऍडजस्ट केले.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
तू पकडलास?
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
तिकडनं आत घाला.
बस.
बस.
बघा पाठी, बघा आधी. जाऊ दे जाऊन थोडं पाठी पाठी जाऊ दे थोडं.
बस बस.
म्हणजे पुढं काहीतरी राहू शकतो हो.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.